नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज तुम्हाला दाखवणार आहे मी आषाढी एकादशी निमित्ताने संध्याकाळचं जेवण म्हणजे नाश्ताच असतो, वरीचं भात म्हणजे भगर बोलतात काही जण, आणि शेंगदाण्याची आमटी. तर चला मी झटपट असं दाखवते तुम्हाला की मी वरीचा भात घरी कसं करते आणि शेंगदाण्याची आमटी. तर अर्धा किलो मी वरीचा तांदूळ घेतलेला आहे आणि ना तो छान असा एका कोरड्या कपड्याने पुसून घेतला आधी आणि मग तो मी छान फ्राय करून घेतलेला आहे. कमी गॅसवर फ्राय करायचा आहे, भाजून घ्यायचा आहे तो आणि तो एका साईडला काढून घ्यायचा. आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. भाताला फोडणी देत आहे मी ही. तर इथे मी तेल टाकलेलं आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही साजूक तूपही टाकू शकता. काही जण ना जिरं वापरतात उपवासाला, काही जण जिरं नाही वापरत. तर आपण ना इथे मिरची कुटून घेतलेली, तुम्ही बारीक कट करून घ्या, मिक्सरला लावला तरी चालेल. आणि ती मिरची त्या तेलामध्ये छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. आणि मगाशी ना मी बटाटे बॉईल करायला ठेवलेले, तर आता ना मी भातामध्ये कच्चा बटाटा टाकणार आहे आणि जो बॉईल केलेला बटाटा आहे ना तो रश्श्यामध्ये टाकणार आहे शेंगदाण्याच्या आमटीमध्ये. तर बटाटा छान असा फ्राय करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ना आपण शेंगदाण्याचा कूट तो टाकून घेतलेला आहे, जो जाडसर शेंगदाणे आहेत ते. आता मग असे आपण जे भगर भाजलेले ना ते स्वच्छ धुवून नितळून वगैरे घेतलेले आहेत आणि तेही त्याच्यात टाकून घेतलेले आहेत. आणि समजा एक वाटी भगर असेल ना तर त्याच्या त्यासाठी दोन किंवा अडीच वाटी आपण पाणी घेणार आहोत. मीठ घ्या, तुम्हाला हवे असेल तर वरतूनही साजूक तूप तुम्ही टाकू शकता, चवीनुसार मीठ टाका. काहींना ना हा भात एकदम सॉफ्ट आवडतो शेंगदाण्याच्या आमटीबरोबर खायला, गोड आंबट आमटी असते म्हणून काहींना सडसडीत आवडतो, पण ना तुम्ही भाजून बघा, भाजून खूप छान लागतो भगर. तर इथे ना मी थोडासा अगदी ओला खोबरा घेतलेला आहे आणि दोन एक मिरच्या घेतलेल्या आहेत. पण ही शेंगदाण्याची आमटी बोलतो ना आपण, म्हणून खूप सारी अशी शेंगदाणाच लागेल. तर अर्धा किलो आपण शेंगदाणा मी भाजायला घेतलेला आहे. तर इथे भात शिजत ठेवलेला, बघू तो काय चार एक पाच मिनटामध्ये लगेच होतो, कारण गरम पाण्यात असतं ना ते, म्हणून आणि भगर शिजायला वेळ लागत नाही. तर इथे हा पहा मस्त असा सॉफ्ट भात झालेला आहे. आणि आता ना परत गॅस बंद करून आपण झाकून ठेवूया आणि आता शेंगदाण्याची आमटी करायला घेऊया. शेंगदाण्याच्या आमटीला ना काही जण दही वापरतात, काही जण ताक वापरतात, काही जण चिंच वापरतात, गोड आंबट होण्यासाठी गूळ थोडासा टाकतात. असे वेगवेगळ्या पद्धती आहेत, जसं तुम्ही खाल ना तसं चवीने लागणार. आता हा उपवास म्हणजे हरतालिकेच्या उपवासाला काही जण हे खातात किंवा गोकुळाष्टमीला खातात आणि आपलं एकादशीला तर आपण खातो. ते इथे छान शेंगदाणे भाजून झाल्यानंतर मी थंड करून घेतलेत. ते बारीक करणार आपण सालीसकट आणि एक सात आठ लाल मिरच सॉरी हिरव्या मिरच्या तिखट घेतलेल्या आहेत मी. तर हे ना मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं आहे शेंगदाणा आणि मिरच्या. हे बघा, ही ना पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण ना कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. तर इथे तेल गरम झालेलं आहे, थोडंसं जिरं टाकून घेतलेलं आहे. आम्ही जिरं उपवासाला खातो म्हणून आम्ही जिरं टाकलेलं आहे. काही जण जिरं नाही खात, त्यांनी नाही टाकलं तरी चालेल. आणि मिरची आपण पेस्ट केलेली आहे ना त्याच्यामध्येच टाकलेली आहे, त्याच्यामध्ये फोडणीला मिरची टाकायची नाही आहे. तर ती पेस्ट आणि मगाशी बॉईल केलेला बटाटा आहे ना, हे दोन्हीही आपण त्या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. मस्त असं थोडासा तरी कलर चेंज व्हायला पाहिजे ना, एवढं ते छान भाजायचं, पण कमी गॅसवरच, कारण शेंगदाणे आहे ना पटकन भांड्याला चिटकल्या जाईल म्हणून. तर हे पहा, असं भाजल्या गेलेलं आहे. भातामध्येही आपण कच्चा बटाटा टाकलेला आहे आणि आमटीमध्येही आपण थोडासा बटाटा टाकलेला आहे. आणि आता तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे ना तेवढं तुम्ही टाकू शकता. मी दोन बाऊल ना मी ताक टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये, कारण मला ना आंबट शेंगदाण्याची आमटी खूप आवडते म्हणून. आणि आज तुम्हाला थोडंसं ताक कमी असेल ना आंबट, तर तुम्ही चिंचही टाकू शकता. मला जराशी ही घट्ट वाटते म्हणून मी अजून पाणी ॲड करून घेते. तर इथे ना मीठ टाकून घेतल्यानंतर मस्त उकळी आणून घेतलेली आहे. तर चला, एकादशीच्या निमित्ताने मी म्हणजे आमच्याकडे कसं फराळ हे बनवतो हे दाखवलेलं आहे आणि उद्या नक्की ट्राय करा. बाय, टेक केअर, काळजी घ्या. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि बटाट्याची भाजी आणि रताळ्याची भाजी पण आम्ही करणार आहोत, पण मी ना ती उद्या रेसिपीमध्ये दाखवेल, कारण उद्या करायची आहेच. आणि ह्याची व्हिडिओ मी आज का बनवली, कारण मला यूट्यूबला टाकता येईल म्हणून. तर बाय, टेक केअर, काळजी घ्या.